उमदी येथे डॉक्टर तेजस्विनी वाघमारे यांचे समर्थ मल्टीस्पेशालिटी क्लिनिक. उपलब्ध सुविधा: बाह्य रुग्ण विभाग, रक्तलघवी तपासणी, डे केअर सुविधा, किडनीचे आजार, लहान मुलांचे आजार, स्त्रीरोग निदान व उपचार, हृदयासंबंधी आजार व उपचार, साथीचे आजार, अनेमिया, मलेरिया, डेंग्यू, टायफॉइड व इतर विषाणूजन्य आजार, मूळव्याध, मायग्रेन, सर्व प्रकारच्या इमर्जन्सीसाठी 24 तास सेवा उपलब्ध. सकाळी 9 वाजल्यापासून दुपारी 2 वाजेपर्यंत, दुपारी 5 वाजल्यापासून रात्री 9:30 वाजेपर्यंत. संपर्कासाठी पत्ता: डॉक्टर तेजस्विनी वाघमारे, फिजिशियन, गंगाई कॉम्प्लेक्स, बसवेश्वर चौक, अंबाबाई मंदिर रोड समोर, उमदी. बातमी जतमधून. जत तालुक्याच्या पूर्व भागातील रस्त्यावरील खड्डे मुक्तीचा बोजवारा, प्रशासनाचे दुर्लक्ष, खडी उचकटली, वाहनधारकांची कसरत. सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या बांधकाम विभागाच्या दुर्लक्षाने जत पूर्व भागातील रस्त्याची दुरवस्था झाली आहे. 15 वर्षामध्ये रस्त्याची दुरुस्ती झालेली नाही. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. जत तालुका जिल्ह्यात विस्ताराने सर्वात मोठा आहे. येथे 382 किलोमीटर लांबीचे प्रमुख 13 जिल्हा मार्ग आहेत. इतर जिल्हा मार्गाची लांबी 568 किलोमीटर आहे. ग्रामीण मार्ग 357 आहेत, त्यांची लांबी 932 किलोमीटर आहे. त्यापैकी 50% रस्त्यांची कामे झाली आहेत. 5 वर्षामध्ये काही रस्त्यांचे डांबरीकरण झाले आहे, परंतु कामे झाल्यानंतर पुन्हा त्याची दुरुस्ती झालेली नाही. उमदी ते जत हा मुख्य रस्ता आहे आणि या रस्त्याची दुरवस्था झाली आहे. काही जिल्हा मार्ग व ग्रामीण रस्ते जिल्हा परिषदेअंतर्गत येतात, तर काही रस्ते सार्वजनिक बांधकाम विभागाकडे येतात. देखभाल, दुरुस्ती, बांधणी जिल्हा परिषदे करते. रस्त्यांसाठी निधी तुटपुंजा येतो आणि त्यामुळे रस्त्याची दुरुस्तीच होत नाही. सध्या उमदी जत हा मुख्य तालुक्याला जोडणारा मार्ग हा अतिशय खड्डेमय झालेला आहे. काही दिवसापूर्वी झालेल्या अतिवृष्टी आणि पावसामुळे रस्त्यावर पाणी थांबून रस्त्याच्या दुतर्फा असलेली जी गटार आहे ती पूर्ववत पाणी जाण्यासाठीची सुविधा नसल्याने रस्त्यावर पाणी थांबून मोठमोठे खड्डे पडले आहेत आणि या खड्ड्यातून मार्ग काढत तालुक्याला जात असताना अतिशय कसरत करत वाहनधारकांना आणि नागरिकांना जावे लागत आहे. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभाग किंवा संबंधित विभाग याकडे लक्ष देऊन जे उमदी जत हा मुख्य रस्ता आहे या रस्त्याची तातडीने दुरुस्ती करावी आणि हे काम अतिशय चांगल्या गुणवत्तेचं व्हावं अशी अपेक्षा इथल्या नागरिकांनी व्यक्त केलेली आहे. तात्काळ लक्ष देऊन जर रस्त्याची दुरुस्ती न केल्यास तीव्र आंदोलन उभं करण्याचा इशारा नागरिकांनी दिलेला आहे.